आपण सांगा, आपण सांगा, काय म्हणजे काय आपण सांगा, आपल्याला
येतो का का सात वाजता?
हा?
हो.
काय बदल होता?
हा दे टाकू. हे आले स्पीकर वगैरे. तू काय रेडीच आहे ना, लवकर घेता येते.
ते सोडून द्या. स्टार्ट, बोला. कुठून आले तुम्ही?
माझं माझं नाव गोपाल श्रीकृष्ण खोटरे. मी रानोरी मिळून आलो. इथं मी जवळपास सात आठ वर्ष झाली येत आहे. इथे जे मांडणं आहे हे पूर्ण निसर्गाच्या भरोश्यावर आहे. अ, इथे जे सांगले जाते हे सर्व त्याचप्रमाणे घडते. अ, जसं निसर्ग पाण्याचा असो किंवा पिकाचं असो, हे सर्व निसर्गाच्या भरोश्यावर अवलंबून आहे. त्याचप्रमाणे भाकीत केले जाते. ते तंतोतंत त्याचप्रमाणे जवळपास शंभर टक्के बरोबर होते.
कशा प्रकारे मांडणी केल्या जाते?
मांडणी अक्षय तृतीयेले केल्या जाते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी याची ते समजा नि निरीक्षण करून सर्व त्याचे समजा सर्व हे सांगून जे मार्गदर्शन करतात, त्याप्रमाणे सर्व शेतकरी जवळपास एक नव्हे दोन तीन जिल्ह्यातून, तीन चार जिल्ह्यातून शेतकरी इथे येतात.
सायंकाळी.
त्यापण त्याप्रमाणे सर्व शेतकरी आपलं आपले नियोजन त्या पद्धतीने ठरवतात.